मागासवर्गीय, शेतकरी, कामगार, अल्पसंख्याक, मजूर, शेतकरी यांचे अनेक प्रश्न आहेत. या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी आमच्या ह्या सर्व नेत्यांनी कंबर कसून राज्यसभेच्या उमेदवारीच्यासाठी माझ्या मागे ठामपणे उभे राहिले. निश्चितपणे महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून या निवडणुकीमध्ये माझं जिंकणं निश्चित आहे. जिंकल्यानंतर पार्लमेंटच्या वरिष्ठ सभागृहामध्ये महाराष्ट्रातल्या तमाम जनतेची व्यथा मी त्या ठिकाणी मांडून त्यांचे प्रश्न सोडविण्यासाठी प्रयत्न करीन. आपण बघत असाल, महाराष्ट्रभरच नव्हे तर देशभर महागाई प्रचंड वाढलेली आहे. शेतकऱ्यावर अन्याय अत्याचार होतोय, मागासवर्गीयावर अन्याय अत्याचार होतोय, अल्पसंख्याकावर अन्याय होतोय. हा अन्याय आम्ही सर्व मिळून दूर करू आणि सर्व धर्म समभावाचं वातावरण या महाराष्ट्रामध्ये निर्माण करण्याचा सामाजिक समता निर्माण करण्याचं काम या निमित्तानं होईल. महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून आमच्या या सर्व पक्षांनी एकत्रित येऊन या महाराष्ट्राला नवी दिशा देण्याचं एक चांगलं काम सुरू केलेलं आहे आणि निश्चितपणे त्याची सुरुवात या राज्यसभेच्या निवडणुकीपासून होईल असा मला विश्वास आहे. आमच्या सर्व नेत्यांचे, आमच्या सर्व आमदार महोदयांचे, महाविकास आघाडीतल्या सर्व आमदार महोदयांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
सर, विधान परिषदेमध्ये तुम्हाला उमेदवारी दिली होती यापूर्वी, तुमचा पराभव झालेला होता, त्याची नुकसान भरपाई कुठेतरी या उमेदवारीमुळे झाली आहे का आता?
नाही, प्रश्न आहेत, विजय वडेट्टीवार आहेत. आमच्या सगळ्या नेत्यांनी माझ्या नावाची सूचना दिल्लीमध्ये आमच्या हायकमांडकडे केली आणि त्यामुळंच या ठिकाणी मला उमेदवारी मिळाली. त्यामुळं असं समजता कामा नये की बाबा त्या ठिकाणी विधान परिषदेमध्ये माझा पराभव झाला आणि त्यामुळे हे
बैठकीमध्ये काय सांगा?
नाही, 3.5 उमेदवार
साडे कोण?
ते आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आपण सगळ्यांची बाईट घेतलेली आहे, त्यामुळे मी याच्यावर कॉमेंट्स करू इच्छित नाही.
पण सर, आजच्या बैठकीच्या अनुपस्थितीबद्दल काय सांगणार? 7 ते 8 आमदार अनुपस्थित होते.
नाही, आमच्या बरेच आमदारांच्या घरी अनेक कार्यक्रम आहेत, त्यांनी पक्षाला कार्यालयामध्ये तसं सूचित केलेलं होतं, त्यामुळं ते येऊ शकले नाहीत.
मेरा सवाल आपसे है, आज सुप्रीम कोर्ट ने इलेक्टोरल बॉन्ड को उन्होंने असंवैधानिक करार दिया है और उसे तत्काल उस पर रोक लगाई है, क्या कहना चाहेंगे?
हम माननीय सुप्रीम कोर्ट के इस निर्णय का स्वागत करते हैं और देश जो है, हम भ्रष्टाचार मुक्त भारत बनाने का जो सपना देशवासियों को दिया था, वो खुद कितनी भ्रष्टाचारी है। हाल ही में जो आंकड़े, जो राजकीय पार्टियों को जो बॉन्ड कलेक्ट किए गए थे, सबसे ज्यादा बॉन्ड बीजेपी को मिले थे। अब इसके पीछे का सवाल ये उठता है कि ये बॉन्ड लेते समय किसके बॉन्ड थे, क्योंकि सरकार ने एक निर्णय लिया था कि माहिती की अधिकार में ये सब चीजें पता नहीं लगेंगी, लेकिन ये किसके बॉन्ड थे, किसको कितने कॉन्ट्रैक्ट दिए थे और कॉन्ट्रैक्ट के बदले में वो सब बॉन्ड दिए गए थे, ये भी खुलासा होना चाहिए। और ये एक भ्रष्ट सरकार जो दिल्ली में बैठी हुई है, बीजेपी की असली चेहरा है, देश के जनता के सामने आ चुका है। हम माननीय सुप्रीम कोर्ट से और एक दरख्वास्त करेंगे, जो पीएम केयर फंड जो कोरोना के महामारी में जो जमा किया गया था, उसकी भी माहिती लेना चाहिए, क्योंकि देश के जनता का पैसा उसमें लगा था, देश के लोगों के जान बचाने के लिए वो पैसे दिए गए थे। लेकिन प्रधानमंत्री जी कहते हैं कि उसकी हम मालूमात किसी को देंगे नहीं। आखिरी वो सार्वजनिक पैसा है, जनता का पैसा है, प्रधानमंत्री बोलेंगे वैसा नहीं चलेगा। आखिरी जहां पे भी लोगों के पैसे जमा होते हैं उसकी माहिती देना ये सरकार की जवाबदारी बनती है। और मुझे लगता है कि प्रधानमंत्री जी ने खुद ये माहिती देश की जनता के सामने देना चाहिए, नहीं तो माननीय सुप्रीम कोर्ट ने इसमें हस्तक्षेप करके वो भी पैसे की मालूमात लेना चाहिए। ये भूमिका हमारी है।
मराठीत सुप्रीम कोर्टाने इलेक्टोरल बॉन्ड संदर्भात बेकायदेशीर असल्याचं म्हटलंय.
माननीय सुप्रीम कोर्टाच्या इलेक्ट्रॉनिक बॉन्डच्या बद्दलचं जो काही निर्णय आज घेतलेला आहे त्या निर्णयाचं काँग्रेस पक्ष तर स्वागत करतच, पण देशाची जनता सुद्धा याचं मनापासून स्वागत करते आहे. भ्रष्टाचार मुक्त भारत निर्माण करण्याच्या घोषणा करणारी लोक ही सत्तेमध्ये बसल्यानंतर ज्याप्रमाणे देशाच्या जनतेला लुटायची मोहीम मुठभर लोकांच्या माध्यमातून त्यांनी सुरू केलेली होती, आपण थोड्याच दिवसाच्या पहिले कुठल्या राजकीय पक्षाला किती पैसे जमा झालेत याची पेपरला आणि मीडियाच्या माध्यमातून, इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून बातमी जनतेसमोर आली आणि त्याची माहिती कोणी दिलेत याची माहिती आम्ही देणार नाही अशा पद्धतीचा निर्णय सुद्धा केंद्र सरकारने घेतलेला होता. पण याच्यामध्ये जे काही लपलेलं आहे, कारण की आता माननीय सुप्रीम कोर्टाने त्या निर्णयामध्ये एक गोष्ट म्हटलेली आहे की ते सगळे बॉन्ड आता बँकेत जमा केले पाहिजे, स्टेट बँकेमध्ये ते सगळे पैसे जमा केले पाहिजेत, अशा पद्धतीच्या सूचना पण त्या ठिकाणी दिलेल्या आहेत. पण ह्या सरकारने, नरेंद्र मोदीच्या भाजपच्या सरकारने हे बॉन्ड आपल्या पक्षाला घेत असताना हे कोणाचे बॉन्ड होते, हे काय यांनी गोळा केलेले होते, त्याच्या माध्यमातून त्यांना पक्ष आहे याची ओळख देशाच्या जनतेला झालेली आहे. पण हे लपवलं गेलं तर हे पुन्हा यांच्या चेहऱ्यावरचा जो नकाब आहे हा फाडला जाणार आहे, हे तेवढंच सत्य आहे. त्याचप्रमाणे कोरोनाच्या महामारीमध्ये PM care योजनेच्या नावाने मोठ्या प्रमाणात जनतेकडून पैसे जमा केले गेले होते. आखरी ह्या पैशाचा हिशोब प्रधानमंत्र्यांनी सांगितले की आम्ही देणार नाही. आखरी जनतेचा पैसा आहे, त्याही पैशाचा हिशोब देशाच्या जनतेला दिला पाहिजे आणि तो किती पैसा होता, कोणी दिला होता आणि त्या पैशाचा उपयोग का केला गेला ही माहिती देशाच्या जनतेला मिळावी. आणि माननीय सुप्रीम कोर्टाने याच्यामध्ये सुमोटो माननीय प्रधानमंत्री मोदींना या आरोपीच्या जे काही आरोप त्यांच्यावर आहेत त्या पद्धतीचा सुमोठा निर्णय घेऊन त्या पद्धतीच्या सूचना माननीय सुप्रीम कोर्टाने द्यावा ही विनंती सुद्धा काँग्रेस पक्षाच्या वतीने आम्ही करतो आहे. धन्यवाद.
काँग्रेस पार्टी.